बघा बघा या सगळ्या गोष्टी कॅश बघा काय चाललंय. दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात. मला हे कुठे तो संदीप? पंचनामा करायला लागेल, माहिती घ्यायला लागेल.
साक्षीमध्ये पंचनामा करतो. मी साक्षीमध्ये पंचनामा करतो.
साहेब कुठेही आता याच्यामध्ये उन्नीस वीस होता कामा नये, मी तुम्हाला बोलतो. मला व्यवस्थित केस बनवून पाहिजे. मला उद्या डीजीकडे जायचं, मला व्यवस्थित पाहिजे. मी काय गप्प बसणार नाही. कॅश अमाऊंट करून दे ना मला पहिले. हीच कॅश आहे का दुसरे कुठे आहे? कुठे खालती विलती ठेवली आहे का? खरं सांगा, मी सगळं सर्च मारायला सांगेन कपाट बिपाट. ते बघा किती गट्टे ठेवले तिकडे. काय ते आतमध्ये काय ठेवलंय का? चला बघून दे मला. हा लॅपटॉप आहे बघा इथे जाधव. हे बघा गट्टे केवढे ठेवले भर दुपारी. हे बघा, हे बघा, हे आमचे मेन महाशय घेवारे यांच्याबद्दल जेव्हा जाधवची इथे पोस्टिंग झालेली तेव्हा पहिल्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी हे काढून घ्या, मलाच पाहिजे, मी डीजीला देतो डायरेक्ट. दोन लाख बेचाळीस, फक्त बेचाळीस बोलत होता तुम्ही. दोन लाख बेचाळीस बोला जोरात.
नाही, दोन लाख बेचाळीस, दोन लाख दोन लाख बेचाळीस हजार.
आणि बाकी किती आहे?
हे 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 मोजलं नाही, हे दोन लाख बेचाळीस हजार.
नाही बाकीचे कॅश आहे ना.
होय, मोजतोय सर.
उगाच चाल ढकल नको, मी सांगतोय तुम्हाला.
हे मोजले.
हे असं उलटा करू हे.
मला असं वाटतं इथून रिटर्न आहे, रिटर्न नाही आहे. त्याच्यापेक्षा खरं सांगा, मला हे कायमस्वरूपी बंद पाहिजे. म्हणून नाही, तू काय करणार, मीच बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. कोण आहे? नाही, बाहेर कोण उभं मारलं? रस्त्यावर.
हॅलो.
पंचनामा कधी?
होय, गाडी खाली लावलाय. थोड्या वेळानं फोन करा. होय होय, थोड्या वेळानं थोड्या वेळानं फोन करा.
किती आहे ते?
पंधरा हजार.
तीन लाख, पावणे तीन लाखापर्यंत जाणार.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.